कधीपासून आहे?
इथं चाळीस वर्षापासून इकडंच आहे.
चाळीस वर्षापासून.
चाळीस चौऱ्याहत्तर सालापासून इकडं आहे.
मग भोसरीचा मतदारसंघ निर्माण होण्याच्या आधीपासून आहे म्हणायला लागेल.
हो हो, अगदी बरोबर आहे, बरोबर. पहि
काय याच्या आधीच्या निवडणुका आणि आताची निवडणूक ही चोवीसची कसं वाटतंय?
नाही, मग आता याच्या अगोदरच्या निवडणुका कसे लोक काँग्रेस पक्षाकडे पळत होते सारखे.
काँग्रेसकडं
काँग्रेसला मतदान द्यायचे, बैलजोडी होती, म पंजा होता, त्याच्यामुळे ते असा तिकडे लोकांचा जास्त कल होता सुरुवातीला.
आता लय बदललंय.
पण आता आता बदल झालेला आहे. आता मतदार मतदान करताना पण माणूस पारखून मतदान करतो आणि मतदान करत असताना तो माणूस समोरचा उमेदवार कसा आहे, तो प पात्र आहे नाही आहे, तो कामं करेल का आपली, आपल्याला ओळखेल का मतदान झाल्यानंतर, आपण आपण त्याच्या ऑफिसला गेलो तर आपल्याला मान देईल का, असा विचार करून ते लोक मतदान करतात आता हल्ली.
हा हा पेपर वाचताय, जाहिरात कोणती आहे?
आता आता हा- आज आज पेपरला तर तुतारीची आणि अ, न- मशाल आणि अ, पंजा यांची जाहिरात दिलेली आहे पेपरला.
जाहिरात आहे
त्यांचं ते पंच पंचसूत्री कार्यक्रम पण त्याच्यात आलेला आहे, त्यांनी दिलेला आहे.
पंचवीस. काय काय दिले कार्यक्रमामध्ये?
त्यांनी सांगितलं की सुशिक्षित बेकारांना आम्ही चार हजार रुपये महिना देऊ, परत अ, महिलांना तीन हजार रुपये महिना देऊ, परत अ, म, शेतीचं शे तीन लाखापर्यंत कर्ज माफ करू, परत अ, म, जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांना पन्नास रुपये माफ करू, अशी बरीचशी आश्वासनं दिलेली आहेत त्यांनी आपली.
हम्म हम्म
तर ते महा मा- म- नाही हे अ, आघाडी महा महाविकास आघाडीने दिली.
महाविकास आघाडी तेच झालं, तेच, हा तेच झालं, तेच. मतदाराने अ, काय गोष्टी विचारात घेतल्या पाहिजे मतदान करताना, काय वाटतं?
हल्ली जे सरकार आहे त्यामध्ये शेतीला जो काय शेतीमध्ये जो काय माल पिकतो त्या मालाला बाजारभाव नाही आहे.
हम्म.
उदाहरण द्यायचं झालं तर सोयाबीन, मी एक एक काळ असा होता की सोयाबीन मी साडेसहा हजारांनी विकलं होतं, पण तेच सोयाबीन आज साडेचार हजार चार हजारांनी विकावं लागते.
पर पस्तीसशे पस्तीसशे पण विकावं लागतंय.
हो, आणि अं, कांदा कांद्याला पण तर बाजारच नाही आता. आता एक महिना दीड महिना फक्त बाजार असतो कांद्याला, बाकी इतर वेळेस कांद्याला बाजारच नसतो.
हम्म.
कांदा लॉस पूर्ण मार्केट.
काल पूर्ण मार्केट उतरले.
आता सध्या आहे थोडा बाजार, पण कांदा सगळ्यांकडे आता शिल्लक नाही.
हम्म.
ज्या लोकांकडे कांदा शिल्लक म्हणजे जे साठा करतात त्याच लोकांकडे थोडासा कांदा शिल्लक आहे, पण त्याला तो त्यांना अं, शंभर शेतकऱ्यातून पाच शेतकऱ्यांना बाजार मिळाला म्हणजे शेतकऱ्यांना बाजार दिला असं होत नाही ना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर ते सरसकट असा बाजार पाहिजे कांद्याला, जेणेकरून सगळ्यांना सुलभ लाभ होईल, चांगला लाभ होईल शेतकऱ्यांना. पण तसे तसे होतच नाही.
हा, हा. आता चाळीस वर्षापासून तुम्ही इकडे राहतायत, अ, इथल्या बऱ्याचशा गोष्टी तुमच्या या काळामध्ये गेलेल्या असतील, तुमच्या डोळ्याखालून गेलेल्या आहेत, तुम्ही पाहिले, ऐकलंय.
हो बरोबर. हो, हां हां, गेल बरोबर बरोबर बरोबर.
अ, काय विकास कामं झाली आहेत, काय प्रश्न प्रलंबित आहेत इथं? एक मतदाराला अधिकार आहे आपल्या सगळ्या गोष्टी मांडण्याचा, तर खरंच एक मतदार म्हणून काय वाटतं इकडे काय झालं पाहिजे, नाही झालं पाहिजे?
हो बरोबर आहे, आहे.
कारण आपण पुण्यामध्ये जातो किंवा मुंबईच्या काही एका लॅविश भागामध्ये जातो, आपल्याला वाटतं आपल्याकडे असं झालं पाहिजे आणि म्हणून आपण मतदानाच्या दिवशी जातो, मतदान करतो.
हो बरोबर. जातो आहे. हो. मतदान
काय गोष्टी बाकी आहेत, काय होणं अपेक्षित आहे, काय काय झालंय?
नाही नाही, आता समस्या म्हणजे कसं, आता सुशिक्षित बेकार आहेत आपल्याकडे, ब- ब- भरोसे सुशिक्षित बेकार आहेत, त्यांना नोकऱ्या नाही आहेत, परत शेतीच्या मालाला भाव नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म,
परत तुम्हाला आता म- महिलांना आता प्रत्येक राज्यामध्ये काय प- महिलांना अत्याचार होतात, इथं का ती सुरक्षित महिला सुरक्षित नाही.
हम्म,
सध्याच्या काळात महिला जास्त सुरक्षित नाही, तर तिथं ते पण बंद झालं पाहिजे. म्हणजे आपल्याकडे जे काय गृह खातं आहे ते गृह गृह खातं पॉवरफुल चाललं पाहिजे, पॉवरफुल चाललं पाहिजे, शिक्षा त्या वेळेच्या वेळेत झाली पाहिजे, असं असं म्हणणं आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे ते सुधारणा होईल त्याच्यात.
हम्म. आता ही जी भोसरी विधानसभेची लढत आहे, आपण स्पेशली फक्त हा जो एक मतदारसंघ आहे, पूर्ण मतदारसंघामध्ये फिरून हा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहे, कल काय आहे समजून घेणार आहे. दोन तुल्यबळ उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. वीस तारखेला मतदान आहे, तेवीस तारखेला अ, निकाल आहे. विजयाची माळा कोण कोणत्या उमेदवाराच्या गळ्यात अ, पडेल, मविआच्या की महायुतीच्या?
नाही, महाविकास आघ- आघाडीच्या उमेदवाराच्या गळ्यात विजयाची माळा पडन. कारण कसं सांगतो की प्रत्येक मतदारसंघामध्ये गेले दहा वर्षे आता आमदार आहे, मग त्यांनी कामं केली तर असं म- म्हणजे केली नाही असं म्हणत नाही मी, त्यांनी कामं केली, सुधारणा केली, पण लोकांना बदल हवा असतो आणि बदल केला की माणूस चांगलं काम करतो असं एक लोकांची भूमिका असते.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळं ह्यावेळेस तुतारी वाजेल, भोसरी मतदारसंघात तुतारी वाजेल.
तुतारी वाजेल. हा, आता तुतारी तुम्ही शब्द घेतलात म्हणून मला एक विचारायचंय, आणि तुमच्या न्यूजपेपरवरती पण तुतारीचं चित्र दिसतंय.
हम्म. हो.
अं, आता एक नवीनच टॉपिक पुढे येतोय, एक मुद्दा येतोय, वाजवा तुतार, अं, तुतारी वाजवा, सात बारा वाचवा, हे काय प्रकरण आहे?
हम्म.
कारण मला याच्यातली जास्त माहिती नाहीये, पण हे प्रकरण खूप गाजतंय, याच्या मागचं कारण काय असू शकतं?
हम्म. नाही, तुतारी वाजवा म्हणजे लोकांना बदल हवा आहे, कारण तोच तोच आमदार किंवा तोच तोच उमेदवार नको आहे.
हम्म.
जर नवीन आमदार दिला तो ईर्ष्येने काम करेल आणि नवीन तरुण तरुणांना संधी पण द्यायला पाहिजे.
हम्म.
जर तरुणांना संधी दिली नाही तर त्यांचं प्रगती होणार कशी काय?
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून नवीन आमदार, नवीन उमेदवार द्यायला पाहिजे निवडून.
आता काय काय जण काय म्हणतात, मी तुमचा थोडासा एक दोन मिनिटं अधिकचा वेळ घेतो, की वरचे आम्हाला चांगले वाटतात, पण स्थानिक लेवलला जे प्रभागात असेल किंवा वार्डात असेल ती लोक त्रास देतात असंही बोललं जाते.
नाही, आहे सत्य परिस्थिती आहे.
हम्म.
वरचे लोक चांगले असतात, पण खाली जे काय त्यांच्या हाताखाली जे काही लोक असतात ते काही लोक चांगली कामं नाही करत, चांगली वागणूक देत नाहीत.
हम्म.
त्याच्यामुळे मग तसं लोकांना ते भावना वाटते तशी.
हम्म, हम्म. मग ह्या नाराजीचा काही परिणाम होऊ शकतो?
नाराजीचा परिणाम निश्चित होणार, पण ह्या वेळेस तुतारीच वाजणार हे निश्चित आहे.
हम्म, हम्म. तर काही नागरिकांसोबत इथे आपण बातचीत केली, त्यांना समजावून घेण्याचा प्रयत्न केला. खरं तर आपला आवाज हा जनतेचा आवाज बनलाय आणि जनतेत जनतेचा सूर नेमका काय आहे, कोणत्या उमेदवाराच्या बाजूने आहे हे लोकांना समजलं पाहिजे. कारण की एक योग्य विचार लोकांपर्यंत पोहोचला नाही तर मग कुठेतरी चुकीच्या पद्धतीने आपण उमेदवाराला निवडून देतो आणि मग पाच वर्ष पस्तावा केल्याशिवाय आपल्याकडे काही उरत नाही. म्हणूनच हा एक प्रामाणिकपणे आपण प्रयत्न करतो आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोलपसह मी लक्ष्मण दातखिळे, आपला आवाज, चिखली.